नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषी दर्शनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्यापैकी बरेच शेतकरी बंधू भाजीपाला पिकाची शेती करतात. यामध्ये प्रामुख्याने भेंडी, वांगी, टोमॅटो, मिरची या पिकांचा समावेश होतो. आता भाजीपाला पिकांमध्ये विशेषतः टोमॅटो आणि वांगी या पिकामध्ये किडीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. याला कारण म्हणजे या पिकामध्ये होणाऱ्या प्रमुख किडींचा प्रादुर्भाव, पद्धतींबद्दल माहितींचा अभाव. तुमची हीच अडचण लक्षात घेऊन आज आपण चर्चा करणार आहोत ती टोमॅटो आणि वांगी पिकावरील प्रमुख किडी आणि त्यांचे व्यवस्थापन याविषयी. आणि या विषयावर अधिक जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर विलास तांबे यांना. तांबे सर हे कृषी महाविद्यालय नागपूर येथे कीटकशास्त्र शाखा प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर, कृषी दर्शनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, चर्चेला सुरुवात इथून करूया की आज आपण वांगी आणि टोमॅटो या दोन पिकांवर चर्चा करणार आहोत. तर टोमॅटो पिकामध्ये प्रामुख्याने आपल्याला कोणत्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो?
टोमॅटो पीक हे असं आहे शेतकऱ्याचं की प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक आपले जे लोक आहेत, म्हणजे ग्रामीण भागातले असतील किंवा शहरातले असतील, हे प्रत्य प्रत्येक आपल्याला दरवर दर दिवशी त्यांचा वापर करतात. परंतु टोमॅटो पिकाचं जर आपल्याला नुकसान जर टाळायचं असेल विशेषतः किडीपासून, तर त्या किडीबद्दल माहिती असणे अति आवश्यक असते. तर की टोमॅटो पिकावरती ज्यावेळेस आपण त्याची ट्रान्सप्लांटिंग करतो, त्या ट्रान्सप्लांटिंग केल्यानंतर प्रमुख किडे येणारे म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये रसशोषण करणारे कीटक येतात आणि रसशोषण कीटक झाल्यानंतर जेव्हा फुले येतात आणि फुलं लागल्यानंतर फळं धरतात, त्यावेळेला मात्र टोमॅटो फ्रूट बोरर, ज्याला फळं पोखरणारी अळीसुद्धा आपण म्हणतो, त्या ह्या प्रमुख किडे येतात.
अच्छा,
आणि आणि ज्यावेळेस लावणी केल्यानंतर तसं पाहिलं तर त्याची रोपवाटिकेमधूनच सुरुवात होत असते, जसं ज्याला आपण सर्पेंटाईन लिप मायनर म्हणतो, ज्याला नागळीसुद्धा म्हणतात आणि शास्त्रीय भाषेमध्ये काही भागामध्ये त्याला तुटा अळीसुद्धा म्हणतात. तर हे पानावरती उपजीविका करणारीसुद्धा कीट त्यामध्ये येत असतो. आणि नंतरच्या भागामध्ये जेव्हा आपण रवणी केल्यानंतर रसशोषण करणाऱ्या कीटकांचं जसं वर्गीकरण करतो आहे जसे आपण, तर त्यामध्ये थ्रिप्स, मा मावा आणि पांढरी माशींचा हा प्रादुर्भाव प्रामुख्याने आपल्याला टोमॅटो पिकावरती पाहायला मिळतो.
बरोबर आहे. एक प्रमुख कीड म्हणून तुम्ही उल्लेख केला सर फळं पोखरणाऱ्या अळीचा.
हां,
तर आता या किडीची ओळख कशी पटवावी किंवा आपल्या शेतामध्ये याचा किडीचा जीवनक्रम कशा पद्धतीने पूर्ण होतो?
नक्कीच. तर या किडीचं नावसुद्धा जसं फळं पोखरणारी कीड म्हटलेलं आहे आपण.
हो,
फळ पोखरणारी म्हणजे फळं पोखरणारी, परंतु फळ पोखरतानाची ही कीड नुकसाननंतर जेव्हा फळं धारणा करते त्यावेळेस फळ पोखरत असते, परंतु ज्यावेळेस नर आणि मादी यांचं ज्यावेळेस मिलन होत असते, मिलनानंतर मग अंडी, अंडीनंतर अळी, अळी कोश आणि प्रौढ अशा त्याच्या चार अवस्था असतात.
हो,
तर यामध्ये नुकसान करणारी जी अवस्था म्हटलं तर अळी आहे. तर ज्यावेळेस मादीने अंडी दिल्यानंतर एक एक प्रमाणे अशी अंडी तीनशे जवळपास अडीचशे ते तीनशे प्रमाणे अंडी घालत असते आणि अंड्यातून ज्यावेळेस अळ्या बाहेर येतात, अळ्या बाहेर आल्यानंतर मात्र छोटे फळं लागतात. फळं लागल्यानंतर सुरुवातीला छोट्या फळांना ती नुकसान करत असते आणि जसं जसं फळ मोठं होत असते, मोठं झाल्यानंतर मात्र ती त्या फळांना पोखरते. आणि विशेषतः या अळीचं म्हणजे डॅमेजिंग किंवा ओळखण्याचं एक प्रमुख उदाहरण जर पाहायचं झालं तर अर्धा भाग फळामध्ये असतो आणि अर्धा भाग शरीराचा हा बाहेर होत असतो. परंतु एक सुरुवातीच्या अवस्थेत हीच फळं पोखरणारी अळी आहे असं जर आपल्याला गृहीत किंवा ओळखायचं असेल तर अंड्यातून जशी अळी बाहेर येते, बाहेर आल्यानंतर तिचा रंग हा सुरुवातीला हिरव्या रंगाचा असतो आणि जसे जशी प्रथम अवस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था जात होत असते त्यावेळेस मात्र ती थोडीशी करड्या रंग करड्या रंगाची तुटक अशा त्या रे रेषा ब्राऊन कलरच्या किंवा पांढरट रंगाच्या त्याच्यावरती रेषा अशा आपल्याला पाहायला मिळतात, अशी त्याची ओळख असते.
बरोबर.
आणि एक आणखी फळं नुकसान करण्याचं म्हणजे अळी ज्यावेळेस खात असते त्याला डॅमेज करते, नुकसान करते.
हां,
नुकसानीबरोबरच त्या अळी खाल्ल्यानंतर त्याची जी विष्ठा असते ही विष्ठासुद्धा शरीरा त्या फ्रूटच्या किंवा फळाच्या आतमध्ये असतो, त्यामुळे फंगलसुद्धा विशेषतः त्याच्यावरती फंगल ग्रोथ असतो, ज्याला आपण बुरशीची वाढ होत असते आणि बुरशीची वाढ आणि सोबतच नुकसान केलेलं आहे त्यामुळे फळाचं अतोनात नुकसान होऊ शकते आणि एक अळी जवळपास पाच चार ते पाच फळांना हे नुकसान करू शकते.
बुरशी.
म्हणून हे आणि एका फळा एका झाडावरती जर आपण म्हटलं की जवळपास दहा जरी फळं लागले आणि आठ ते दहा किंवा पाच ते सात जरी फळांना नुकसान केलं तर एक अळी किती नुकसानदायी ठरते हे आपल्याला ओळखता येऊ शकतो.
बरोबर आहे. आता सर्वसाधारणपणे आपल्या पिकामध्ये किडीचा प्रादुर्भाव कसा ओळखावा हे तर तुम्ही सांगितलंच, पण आता मग या किडीचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर एकात्मिक व्यवस्थापनाचे कुठले कुठले पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत?
आपण किडींचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वर जायला नको असं सुरुवातीला आपण गृहीत धरतो आणि म्हणूनच याचा कमीत कमी किंवा आर्थिक नुकसान पातळीच्या खाली प्रादुर्भाव राहायला पाहिजे, जेणेकरून संभाव्य होणारं नुकसान आपल्याला टाळता येऊ शकतो. त्या परिस्थितीमध्ये लक्षात जर घेतलं तर प्रादुर्भाव आला पाहिजे नाही असं गृहीत धरल्यापरत ज्या ज्याप्रमाणे आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या ज्या पद्धती आहेत तर सुरुवातीला आपण म्हणतो की मशागतीय पद्धत, परंतु ह्या मशागतीय पद्धत त्या त्याचप्रमाणे भौतिक नियंत्रण, रासायनिक नियंत्रण, जैविक नियंत्रण, त्याचप्रमाणे वनस्पतीजन्य कीटकनाशकांचा वापर, ह्या पद्धती जरी असल्या तरी शेतकरी सर्वच पद्धतीचा वापर एकत्रितपणे करू शकत नाही.
बरोबर.
परंतु ज्या काही पद्धती करता येऊ शकतो, जसं आपण नर्सरीमधून ज्याला आपण रोपवाटिकेमधून प्रमुख पिता पिकामध्ये किंवा प्र प्रमुख क्षेत्रामध्ये त्याची ट्रान्सप्लांटिंग करतो, तर ट्रान्सप्लांटिंग करतानाच याचे काही सापळा पिकं आहेत या की म्हणजे प्रमुख पीक पिकावरती सुरुवातीला आकर्षित न होता सापळा पिकाकडं, ज्यामध्ये झेंडूची आहेत, मका आहेत, अशा पिकाची भोवताल आपल्या शेताच्या लागवड करावी.
लागवड करायची.
त्यानंतर याचा प्रादुर्भाव दिसून जर आला, सुरुवातीला ही फळं पोखरत असते किंवा अंडी अवस्था दिसा अळी अवस्था दे अशा अळ्या आपल्याला एक जरी अळी दिसून आली तर अशा अळ्या गोळा करून नष्ट करणे, डॅमेज झालेले फळ असतील त्या डॅमेज फळांना गोळा करून नष्ट करणे, हे एक त्यांचं एक गुणधर्म आहे. सोबतच काही आपण प्रयोगशाळेमध्ये असे सिद्ध केलेलं आहे की काही जैविक कीटक आहेत, अशा जैविक कीटकांचं जर आपण रिलीज केले, सोडले, तर हे जैविक कीटक ज्यामध्ये आपण शिफारस केलेलं आहे की ट्रायकोगामा चिलोनिसचं एक आहे की ह्या आपण आपल्या कृषी महाविद्यालयाच्या प्रयोगशाळेमध्ये निर्मिती केली आहे आणि यांचे ट्रायकोकार्डच्या स्वरूपामध्ये जैविक कीटक आपण शेतामध्ये सोडू शकतो. तर अशा एक लाख जैविक कीटकांचा चार ते पाच प्रमाणे चार ते प्रमा पाच वेळा आपण जर त्याचे सोडले शेतामध्ये ट्रायकोकार्डच्या स्वरूपात तर अंडी अवस्थेमध्ये या आपल्या फळं पोखरणाऱ्या किडींचा मात्र ते नायनाट करू शकतात.
अच्छा,
सोबतच काही अशा बुरशी आहेत की ज्या म्हणजे कीटकांना रोग पसरवू शकतात, जसं मेटॅरिझम आहेच, त्याचप्रमाणे बिव्हेरिया बाशियाना आहेत. अशा बुरशी का बुरशी ना नाशक म्हणजे बुरशी म्हणजे अशा बुरशी आहेत की ज्या किडींना रोग पसरवतात, अशा बुरशींचा चार ग्रॅम प्रति लिटरला आपण वापर करू, चार ते पाच ग्रॅम. सोबतच कमर्शियल इन्सेक्टिसाइड्स आहेत जे व्यापारी आपण म्हणतो की ज्याचा आपण बीटी बॅसिलस थुरेंजियन्सचा तर एक किलो किंवा एक किलो किंवा एका याला दोन ग्रॅम आपण त्याचा वापर जर एक फवारणीमध्ये वापरला तर त्याच्याच त्यांनीसुद्धा आपण किडींना रोग पसरवू शकतो आणि वातावरणाचं संतुलित राहील, वातावरण प्रदूषित होणार नाही आणि रासायनिक कीटकनाशक आपल्याला टाळता येऊ शकतो आणि याला प्रिव्हेंट करता येईल, या किडींचा प्रादुर्भाव वाढण्यासाठी आपल्याला थांबवता येईल.
बरोबर आहे.
सोबतच काही असे आपल्या म्हणजे भौतिक नियंत्रणाच्या पद्धतीमध्ये येणारे काही आपले लिंग प्रलोभन सापळे आहेत, यांचासुद्धा वापर करता येईल की जवळपास वीस ते तीस आपण लिंग प्रलोभन सापळे आपण सेक्स फेरोमोन ट्रॅप म्हणतो, याच्या शेतामध्ये जर वापर केला तर नर पतंग त्याच्याकडे आकर्षिला जातील आणि त्या सापळ्यामध्ये पडतील पडतील आणि त्या नरांचं तिथे नायनाट होऊ शकतो. हा नायनाट झाल्यानंतर मात्र मादी आणि नर यांचं मिलन होणार नाही आणि मादी ज्यावेळेस अंडे देईल त्यावेळेस ती अफलित अंडीत राहतील आणि अफलित अंडीमधून अळ्या बाहेर येणार नाही आणि त्या किडींचं नियंत्रण आपल्याला संभाव्य होणारी वाढ आपल्याला तिथे ते टाळता येऊ शकतो. तर इत्यादी ह्या एकात्मिक कीटकनाशकामध्ये त्याचा वापर करता येतो. त्याचप्रमाणे काही आपल्याला निम फॉर्म्युलेशन्स आहेत जे व्यापारी आपल्याला कीटकनाशकाच्या दुकानामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, तर ज्यामध्ये ॲझाडिरेक्टिनच्या स्वरूपात तीनशे पी पी एम किंवा दहा हजार पी पी एमचासुद्धा आहे, त्याचासुद्धा आपल्याला वापर करता येईल. एक हजार पी पी एम किंवा अडीचशे अडीचशे एम एल किंवा एक हजार मिलीलिटर, तीनशे पी पी एमचं असेल तर एक हजार एम एल आणि दहा हजारचं असेल तर अडीचशे. तर या याचा आपण वापर केला तर त्याच्यामध्ये असणारे प्रतिरोधक क्षमता म्हणजे किडींना खाण्यापासून परावृत्त करण्याची क्रिया असल्यामुळे त्यांचा संभाव्य होणारा आपल्याला प्रादुर्भाव टाळता येईल. आणि याही उपर जर केला तर इतर नंतर मग जे सर्वात लोकप्रिय असले असणारी मेथड्स आहे त्याचा वापर करता येईल. आणि मी तर असं म्हणेल की शेतकऱ्यांनी सुरुवातीला जर कोणत्याही किडीचा जर प्रादुर्भाव टाळायचा असेल तर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून वनस्पतीजन्य जन्य कीटकनाशकाचा वापर करणे आवश्यक आहे, ज्यामध्ये स्वतःच आपण पाच टक्के निंबोळीचा अर्क जर तयार केला आणि त्याचा जर वापर केला तर आप नक्कीच आपल्याला पीक आपल्याला मुख्य किडीपासून वाचवता येऊ शकते.
पण तुम्ही आत्ताच उल्लेख केलात की म्हणजे शेतकरी बंधूंना सगळ्यात जास्त काय पर्याय आवडतो तो तर म्हणजे रासायनिक कीटकनाशकांचा.
रासायनिक कीटकनाशकांचा
तर मग यासाठी शिफारसीत काही रासायनिक कीटकनाशके आहेत?
रासायनिक कीटकनाशके भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत आणि ज्याचा आपण केंद्रीय कीटकनाशक बोर्डाने सुद्धा शिफारस केल्या आहेत, विद्यापीठाने पण सुपा शिफारस केल्या आहेत, ज्यामध्ये आपण क्विनाल्फॉस, त्याच्यानंतर सायंट्रॅनिलपोल प्लस थायमिथोक्झाम, त्याचप्रमाणे इंडोक्साकार्ब इत्यादी कीटकनाशकं आहेत. तर इत्यादी कीटकनाशकाचा जर आपण वापर केला तर त्याचे डोजेस आहेत, एकशे पन्नास एम एल्स आहेत, काही नऊशे एम एल्स आहेत सायंट्रॅनिपोलचा, तर याचा आपण वापर केले तर टाळता येऊ शकतो. हे आपण
बरोबर. मगाशी चर्चा करताना एक अळीचं नाव तुम्ही सांगितलं, नागअळी.
नाग.
तर आता या नागअळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतात कसा ओळखता येईल, या किडीबद्दल काय सांगाल?
तर आपण सुरुवातीला पण म्हटलं आहे की कोणत्याही किडीला त्यांच्या नुकसानीचा प्रकार आणि कशी दिसते, डॅमेज, नुकसान कसा करतो त्याप्रमाणे नाव दिलेलं आहे. नागअळीसुद्धा तशाच पद्धतीची आहे की नागासारखंच तिची नुकसान करण्याची सवय असते. विशेषतः टोमॅटोच्या पिकावरती सुरुवातीला शेतकरी बांधव दोन हजार चौदा ते वीसच्या दरम्यान नागअळीचा प्रादुर्भाव आपल्याला टोमॅटो पिकावरती पाहायलाच मिळतो आहे. परंतु नागअळी ही नागासारखीच नुकसान करत असते पानावरती विशेषतः, आणि पानावरती नाग उतरला आपण सुरुवातीला आपण आपण शेतकरी बांधव म्हणत होते, कारण ज्यावेळेस अंड्यातून अळी बाहेर येते, अंड्यातून बाहेर आल्यानंतर ती कोवळ्या शेंड्यांना पोखरत असते. कोवळ्या शेंड्यांना पोखरल्यानंतर किंवा कोवळे पानं जे नवीन पालवी आलेले असतात अशा पानाच्या देठामधून ती हरितद्रव्याच्या आतमध्ये पानाच्या जात असते आणि हरितद्रव्याच्या आतमध्ये पानाच्या आतमध्ये पोखरत असल्यामुळे सर्पेंटाईन अशा झिगझॅग गॅलरीसारख्या पांढऱ्या पांढऱ्या पाहायला मिळतात आणि त्या सिल्वरी पॅचेस तेव्हाच आपण असं म्हणतो की ती नागळी आलेली आहे. त्या नागळीच्या सुद्धा या किडींच्या चार अवस्था असतात, अंडी, अळी, कोश आणि पतंग. तर ह्या चार अवस्थामध्ये नुकसान करणारी अवस्था ही नागळी आहे आणि नागळी ही सुरुवातीला पांढऱ्या रंगाची असते आणि पांढऱ्या रंगाची असल्यामुळे ती पोखरत असते. आपल्याला सर्व सुरुवातीला जो जोपर्यंत त्याचा पापुद्रा आपण पाहत नाही उघडून, पापुद्रा उघडून पाहिल्यानंतर ती अळी क्रीमिश रंगाची, पांढऱ्या रंगाची दिसते आणि त्याचं त्या अळीचं डोकं हे काळ्या पद्धतीचं असते.
अच्छा
त्या अळीची अवस्था पूर्ण झाल्यानंतर मात्र ती अळी कोशावस्थेत जात असते आणि कोश हा तपकिरी रंगाचा असतो आणि नाग अळीचा जो प्रौढ असतो हा तपकिरी रंगाचा आपल्याला पाहायला मिळतो.
सर, अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहात, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो ती टोमॅटो आणि वांगी पिकावर येणाऱ्या प्रमुख किडी आणि व्यवस्थापन याविषयी, आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत तांबे सर. सर, विश्रांतीपूर्वी आपण टुटा नागळी ज्याला म्हणतोय त्याच्या व्यवस्थापन पद्धतीबद्दल सांगणार होतात.
टोटा नागअळीचा प्रादुर्भाव जर आपल्याला टाळायचा असेल किंवा कमी प्रादुर्भाव झाला पाहिजे असं जर वाटत असेल तर जसं हे आपण म्हणतो टोमॅटोचं पीक आहे, तर टोमॅटोच्या पिकानंतर मात्र आपण बटाटे, वांगी इत्यादी पिकाची फेरपालट किंवा त्या त्या पिकानंतर दुसरं पीक घेऊ नये.
बरोबर.
आणि जेव्हा केव्हा टोम टोमॅटोच्या पिकाची जर लावणी करायची असेल तर टोमॅटोची रोपं रोपं जे आहेत हे कीटकनाशकाच्या द्रावणामध्ये बुडवून लावण्यात येतात. जसं इमिडाक्लोप्रिड आहे seventeen point eight S L, तर या कीटकनाशकाच्या द्रावणात बुडवून दहा मिनिटे ठेवायचे आणि नंतर किंवा अर्धा तास ठेवायचे आणि नंतर लावणी करायची. या किडींचे बाजारामध्ये कामगंध सापळेसुद्धा उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे या किडीचा जर प्रादुर्भाव येईल किंवा येत आहे अशा पद्धतीला काही बीटिक जैविक कीटकनाशक आहे बॅसिलस थुरिंजिएन्सिस, या कीटकनाशकाचा जैविक कीटकनाशकाचा वापर एक किलो प्रति हेक्टरीप्रमाणे आपल्याला करता येईल आणि त्याचा नियंत्रण टाळता येईल.
अच्छा सर, एक गट तुम्ही मगाशी बोलताना बोललात की रस शोषण करणाऱ्या किडींचा, तर मग आता या टोमॅटो पिकावर प्रामुख्याने कुठल्या रस शोषण किडींचा प्रादुर्भाव दिसतो, तो कसा ओळखता येईल आणि व्यवस्थापन पद्धती याबद्दल आपण सांगायला हवं.
हां, रस रस शोषण करणारे कीटक याबद्दल आपण सुरुवातीला पण म्हटलं आहे की रस ज्यामध्ये फुलकिडे येतात, पांढऱ्या माशी आणि ॲफिड्स ज्याला आपण मावा म्हणतो.
मावा.
ह्या रस शोषण करणारे म्हणजे पानाचा आणि देठाचा रस शोषण करतात आणि या तिन्ही किडीने रस शोषण करणाऱ्यामध्ये थोडंफारच जास्तीचा काही असा फरक नाही, वर्गीकरण आपल्याला दिसून पडतो. जसे तुडतुडे असतात किंवा थ्रिप्स असतात, आता फुलकिडे म्हणतो, ह्या फुलकिड्यांनी रस शोषण केल्यामुळे आपल्याला पानाचा भाग असा वरच्या भागाला असा कप शेपचा झालेला दिसतो, चुरगळल्यासारखा दिसून, हा चुरडा झालेला दिसून पडतो.
अच्छा, शेतकरी म्हणतात चुरडा झाला. हां,
त्यानंतर मावा किडींचा प्रादुर्भाव, ह्या मावा हे पिवळसर रंगाचे असतात आणि त्या खालच्या भागाला विशेषतः असतात. फक्त मावा आणि पांढरी माशी ही पांढऱ्या रंगाचे, जसंही आपण झाडाला टच केलं तर पांढऱ्या माश्या उडताना दिसतात, ह्या विशेषतः खालच्या भागांना असतात.
अच्छा,
तर पांढरी माशी आणि मावा या किडींचा प्रादुर्भाव जर झाला तर आपल्याला पानं असे खालच्या भागाला झुकलेलं दिसतात म्हणजे. आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव जर आपल्याला ओळखायचा असेल तर हा वरच्या भागानं कर्लिंग झालेला दिसतो.
बरोबर
परंतु पांढरी माशी आणि मावा ह्या कीड अशा आहेत की या आपल्या शरीरातून थोडासा चिकट पदार्थ बाहेर काढतात आणि चिकट पदार्थ बाहेर केल्यानं काढल्यामुळे त्याच्यावरती आपल्याला काळ्या बुरशीची वाढ झालेली दिसून पडतो आणि काळ्या बुरशीची वाढ जर झाली तर प्रकाश संश्लेषणाच्या पद्धतीला निर्मिती जी अन्न पद्धती निर्माण करते, अन्न निर्माण करण्याची परिस्थितीमध्ये बाधा येत असतो आणि आपलं पीक हे सुदृढ राहू शकत नाही. तर ह्या अशा तीनही किडी जर आपल्याला नियंत्रण टाळता ये टाळता येणं असेल तर ज्या ठिकाणी उपलब्ध असेल, विशेषतः कमी प्रादुर्भाव आला पाहिजे असं जर गृहीत शक्यतो अशा प्रतिबंधक जातीची आपण निवड करावी की ज्या बोल्ड असू शकतात. त्याचप्रमाणे चिकट सापळेसुद्धा माज बाजारामध्ये उपलब्ध आहेत, ज्यामध्ये पिवळ्या रंगाचे आणि निळ्या रंगाचे. पिवळ्या आणि निळ्या रंगाच्या चिकट सापळ्यामध्ये ह्या दोन्ही किडी तिन्ही किडी आकर्षिल्या जातात, त्याला चिपकून राहतात, त्याचा प्रादुर्भाव टाळता येऊ शकतो. त्याचप्रमाणे जे काही प्रकाश सापळेसुद्धा आहेत, प्रकाश सापळे जर रात्रीच्या वेळेला आपण जर शेतामध्ये लावले जवळपास सात ते अकराच्या दरम्यान तर ज्या काही प्रमुख किडी आहेत म्हणजे पतंगवर्गीय कीटक नाही तर रस शोषणारे कीटकसुद्धा त्याच्याकडे आकर्षित जातात. तर अशा पद्धतीने प्रकाश सापळ्याचा सुद्धा वापर करू शकतो. शेतकऱ्यांना आपल्याला प्रकाश सापळे हे आपल्या शेतामध्ये एक लाईट लावून किंवा त्याच्या खाली पाडून त्या नियंत्रण आपल्याला टाळता येऊ शकतो. आणि या उपरही जर आपल्याला वाटलं तर रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपल्याला करता येईल, जे जेव्हा किंवा आर्थिक नुकसान पातळी जर त्यांनी ओलांडली असेल.
बरोबर आहे. सर, यानंतर आपण वळणार आहोत वांगी पिकातल्या महत्त्वाच्या किडींकडे, पण परत एकदा वेळ झाली आहे ती छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो ती टोमॅटो आणि वांगी पिकावर येणाऱ्या प्रमुख किडी आणि व्यवस्थापन याविषयी. सर, आपण वांगी पिकाबद्दल सांगणार होता, तर वांगी पिकामध्ये सुद्धा कुठल्या कुठल्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो?
वांगे पिकावरती प्रमुख कीटक ज्याला आपण शेंडा आणि फळे पोखरणारी कीड आहे आणि नंतर वर्गीकरण करतो की आपण त्या रसशोषण करणाऱ्या किडी.
अच्छा,
तर शेंडा आणि फळे पोखरणाऱ्या अळीच्याबद्दल जर सांगायचं जर झालं तर ज्यावेळेस आपण रोपवाटिकेमध्ये त्याचे रोपं टाकतो, रोपं टाकल्यानंतर मग पुनर्लागवड करतो आपण मुख्य शेतामध्ये. मुख्य शेतामध्ये पुनर्लागवड केल्यानंतर पंधरा ते वीस, जवळपास वीस ते पंचवीस दिवसानंतर शेंडा आणि फळं पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. तर या किडीचा जर नुकसान जर ओळखायची असेल किंवा प्रादुर्भाव झाल्याचा जर ओळखायचं असेल तर जो शेंड्याकडचा भाग असतो तो मलूल झालेला दिसतो आणि असा शेंडा जर आपण ओपन करून पाहिला, उघडून जर पाहिला तर त्याच्या आतमध्ये आपल्याला अळी पाहायला मिळते. ही अळी सुरुवातीला पांढऱ्या रंगाची असते आणि नंतर जसे जसे चौथ्या ते पाचव्या अवस्थामध्ये जाते त्यावेळेस ते गुलाबी रंगाचे असते.
गुलाबी होते
तर ही सुरुवातीला शेंडाच पोखरते, परंतु शेंड्यानंतर मग ज्यावेळेस झाड मोठं होत असतं, झाड मोठं झाल्यानंतर मग त्याला फुले धरतात आणि फुलानंतर मग फळं लागतात.
फळां,
पण जसंही फळाचा आकार मोठा होत असतो तर ही फुलावरून मग नंतर फळांना नुकसान करत असते आणि फळं हे पोखरलेले आपल्याला दिसून पाहायला मिळतात.
म्हणजे आर्थिकदृष्ट्या जास्त नुकसान होतं.
आर्थिकदृष्ट्या जसं जसं फळ मोठं फळ मोठं झालं की या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. तर या किडीच्या सुद्धा चार अवस्था असतात, अंडी, अळी, कोश आणि फुलपाखरू. तर ह्या फुलपाखरू आपण जर त्याचा जर आप असं तर आपल्याला दिसणार नाही, परंतु ज्यावेळेस शेतामध्ये आपण लाईट ट्रॅप वगैरे लावला तर त्या लाईट ट्रॅपमध्ये आपल्याला फुलपाखरू हे पाहायला पांढऱ्या रंगाचं असते आणि त्याच्यावरती असे आपल्याला मळकट तपकिरी रंगाचे आपल्याला टप ठिपके पाहायला मिळतात.
अच्छा, बरोबर
छोटंसं असं फुलपाखरू असते, नाजूक असते. परंतु या फुलपाखरांनी जर अंडी दिली तर अंड्याची अवस्था नुकसान करणारी अवस्था ही अळी असते. आणि ही अळी आपण जर कधी कधी आपण बाजारामधून वांगे नेल्यानंतर वांगे कापून पाहिल्यानंतर गुलाबी रंगाची दिसते, ती हमखास आपण समजायचं की ती फळ पोखरणारी कीड हे आहे.
बरोबर. पण मग शेतकरी बंधूंच्या शेतामध्ये जर हा प्रादुर्भाव दिसत असेल तर त्यांनी कोणती उपाययोजना करावी?
शेतामध्ये जर या अळीचा जर प्रादुर्भाव दिसा, मलूल झालेले शेंडे दिसले तर असे मलूल झालेले शेंडे आपण क्लिपिंग करून गोळा करायचे आणि नष्ट करण्याचे. या किडीचा प्रादुर्भाव जर ओळखायचा असेल तर बाजारामध्ये लिंग प्रलोभन सापळे आहेत, कामगंध सापळे आपण म्हणतो, याचं इन्स्टॉलेशन करायचं आणि इन्स्टॉलेशन केल्यानंतर जर दहा ते पा चार पाच चार पाच रोज पतंग दिसले तर शेतकऱ्यांनी समजायचं की आपण नक्कीच याच्यावरती इतर कीटकनाशक किंवा रासायनिक कीटकनाशकाचा वापर करावा. त्या अगोदर जर आपल्याला याचं करायचं असेल, जर नियंत्रण जर करायचं, कारण फळ आहे शेवटी भाजीपाला आहे, तर आपण सु सुरक्षित कीटकनाशकाचा वापर करावा. जसं बॅसिलस थुरिंजिएन्सिस आहे, त्याच्या या अगोदरसुद्धा आपण सांगितलेलं आहे की मेटॅरिझम ॲनिसोप्ली आहे, त्यानंतर बिव्हेरिया बाशियाना आहे आणि त्या त्या अगोदर आपण निम फॉर्म्युलेशन जसं आझाडिरॅक्टिन आणि पी पी एमच्या स्वरूपामध्ये तीनशे पी पी एम किंवा दहा हजार पी पी एमचा वापर करता येईल.
चा वापर करता येईल. सर, मगाशी आपण टोमॅटो पिकामध्ये सुद्धा रस शोषण करणाऱ्या किडींचा उल्लेख केला, तर यामध्ये सुद्धा तुम्ही सांगितलं, मग त्यामध्ये येणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडी आणि वांगीवरील यासारख्याच आहेत की वेगळ्या असतात?
यामध्ये जसं पाहिलं की ॲफिड्स जे मावा आहे, फुलकिडे आहेत आणि पांढरी माशी ह्या तिन्ही किडी येतात. परंतु या किडी व्यतिरिक्त इतर जे रस शोषण अकीटकवर्गीय आहे ती लाल कोळी आहे. तर लाल कोळी ही जास्तीत जास्त नुकसान करणारी आहे. बाकी आपण टोमॅटोवरती येणाऱ्या ज्या पांढरी माशी, त्यानंतर मावा, तुडतुडे हे रस शोषण का फक्त या किडींचा जर प्रादुर्भाव जर झाला तर नुकसान करताना आपण बा कडेकडेनं लालसर जर झाला तो तुडतुड्यांचा प्रादुर्भाव आहे. आणि वरच्या भागांना जर असे पानं जर वाकडे झाले तर त्या फुलकिड्यांचा प्रादुर्भाव हा एक त्याचा प्रादुर्भावाचे लक्षण आहे.
अच्छा,
आणि मावा तर हे खालच्या भागांना दिसतात आपल्याला आणि पांढरट आणि पिवळ पिवळसर. परंतु लाल कोळी ह्या नुकसानदायक ह्यासुद्धा खालच्या भागांनाच असतात, त्यासुद्धा पानाचं स्क्रॅपिंग करतात आणि स्क्रॅपिंग केल्यामुळे हे पानासुद्धा कारण उजिंग झाल्यामुळे पानं वाकडे होत असतात. परंतु जर सूक्ष्म निरीक्षण जर केलं तर यामध्ये आपल्याला पानाच्या खाली जाडे पाहायला मिळतात आणि जाडे आणि लाल रंगाच्या कोळी दिसतात. त्या हा अकीटकवर्गीय प्राणी आहे आणि तितकाच नुकसान करणारा आहे.
म्हणजे या रस शोषण करणाऱ्या किडींसाठी वेळोवेळी पाहणी करणं अत्यंत आवश्यक आहे.
पाहणी करणे अति आवश्यक असते. आणि मात्र कोळी हा कोळीला जर कीटकनाशक वापरायचे असते तर अकीटकवर्गीय त्याला आपण मायटीसाईड आपण म्हणतो, कोळीनाशकांचा वापर करावा.
अच्छा, वापर आपल्याला करायला हवा. तर मंडळी योग्य वेळ
फ्लुमाइट नावाचं कीटकनाशक येत असतो, त्याचा आपण वापर करायचा.
अच्छा तर मंडळी योग्य वेळी कमी खर्चात आर्थिकदृष्ट्या फायदेशीर कीड व्यवस्थापनासाठी प्रभावी व्यवस्थापन पद्धतींचा वापर करणं अत्यंत आवश्यक आहे. याविषयीच्या आपल्या सगळ्या शंकांना आज उत्तरं मिळाली असतील असा मला विश्वास वाटतो. यासाठी सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी तांबे सर यांचे आभार मानतो. धन्यवाद सर. नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.